पाच जुलै रोजी बसपा नेते आर्मस्ट्रॉंग यांची सहा हल्लेखोरांच्या गटाने निर्घृण हत्या केली होती. tamilnadu चे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी आर्मस्ट्रॉंगच्या शोकाकुल कुटुंबाप्रती शोक व्यक्त केला. चेन्नई शहर पोलिसांनी पाच जुलै दोन हजार चोवीसच्या रात्री सेबियममध्ये झालेल्या बहुजन समाज पार्टी अर्थातच B S P Dalit leader आणि tamilnadu चे अध्यक्ष के एम स्ट्रॉंग यांच्या हत्येशी संबंधित आठ जणांना अटक केली आहे. सेल्वम, मणिवनन, सेल्वराज, पोनाईबालू आणि इतर चार जणांसह आठ संशयितांना अटक करण्यात आल्याची पुष्टी पोलिसांनी केली आहे. पोलीस सूत्रांच्या मते असा विश्वास आहे की आर्मस्ट्रॉंग यांनी यापूर्वी त्यांच्यातील दीर्घकाळ चाललेल्या भांडणातून संबंधित पुरुषांपैकी एकाला धमकवले होते. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मिस्टर आर्मस्ट्रॉंगवर सहा जणांच्या गटाने फूड डिलिव्हरी रायडर म्हणून जीवघेणा हल्ला केला. सेबियम येथील वेणुगोपाल स्वामी रस्त्यावरील बांधकाम साईटजवळ असताना ते मोटरसायकलवर आले आणि त्यांनी त्यांच्यावर हल्ला केला. मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना त्यांच्या दोन साथीदारांनाही इजा झाली. घटनेनंतर हल्लेखोर वेगाने पळून गेले. मिस्टर आर्मस्ट्रॉंग हत्येमुळे त्यांच्या समर्थकांनी निदर्शने केली, ज्यामुळे उत्तर चेन्नईची काही भागात तणाव निर्माण झाला. राजीव गांधी शासकीय सामान्य रुग्णालयाजवळील एव्हीआर पेरियार सल्ला येथे त्यांचे मोठ्या संख्येने अनुयायी जमले, जिथे त्यांनी शनिवारी सहा जुलैच्या सकाळपर्यंत रास्ता रोको केला. सहा जुलै रोजी मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी सांगितले की त्यांनी पोलिसांना त्यांच्या हत्येचा तपास जलद गतीने आणि न्याय मिळवून देण्याच्या सूचना दिल्या आहेत.